आज माझ्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये संग्राम भैया यांची रॅली चालू आहे आणि आज प्रचाराची सांगता माझ्या या प्रभागामध्ये होणार आहे. आज प्रभागामध्ये काम करत असताना विविध ठिकाणी विकास कामे चालू आहेत आणि ती विकास कामे करताना मला सांगायला आनंद होतोय की विकास कामे करण्यासाठी भैयांनी मुबलक असा निधी आम्हाला वेळोवेळी या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये उपलब्ध करून दिला. आज भैयांनी माझ्याच प्रभागामध्ये नाही तर आपल्या नगर शहरामध्ये सर्वच ठिकाणी जी रस्त्याची कामे असतील, ड्रेनेजची कामे असतील, ज्या मूलभूत सुविधा ज्या नागरिकांसाठी आवश्यक असतात तर त्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याबद्दल मी नगरच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने मी भैयांचे मनापासून आभार मानेन. ही कामे करतच असताना भैयांनी एक सामाजिक बांधिलकीही चांगल्या प्रकारे जपली. आपल्या राज्य शासनाने सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही नगरमध्ये भैयांनी त्याचा महिलांमध्ये प्रचार प्रसार हा योग्य पद्धतीने केला आणि प्रत्येक महिलापर्यंत ही योजना भैयांनी पोहोचवली. आज प्रत्येक महिला ही आर्थिकदृष्ट्या त्यामुळे सक्षम झाली. लाडकी बहीण तर प्रत्येकाची आहेच, परंतु आज आपले संग्राम भैया हे प्रत्येक बहिणीचे लाडके भाऊही झालेले आहेत. आज नगरमध्ये जो विकास कामे चाललेले आहेत, रस्त्याची, सगळे अनेक ठिकाणी लाईटची आणि सगळ्यात मोठा समस्या म्हणजे जो कचरा होता आपल्या नगरचा, जो संघटित होत नव्हता, परंतु भैयांनी कचरा संकलनाची सुविधा ही नगरमध्ये व्यवस्थितरित्या करून दिली. त्यामुळे प्रत्येक नागरिक हा आज जो प्रत्येक चौकामध्ये कचरा दिसत होता तर नगर शहरामध्ये कुठेही कचरा दिसत नाही. त्याच्यामुळे स्वच्छ आणि सुंदर नगर शहर दिसतंय. परंतु ही कामे करत असताना आज आपलं नगर शहर हे विकासाच्या वाटेवर आहे आणि विकासापर्यंत एक परिपूर्ण असं विकासपूर्ण शहर म्हणून आपल्याला नगर शहराला तिथे नेऊन ठेवायचं आहे. आणि म्हणूनच या पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला नगर शहराचे लाडके आमदार म्हणून संग्राम भैयांनाच पाहायचं आहे. म्हणून नगरकरांना सगळ्यांना विनंती करते की अनुक्रमांक 4 नंबरचं घड्याळाचं बटन दाबून आपल्याला माननीय संग्राम भैया जगताप यांनाच विजय करायचं आहे, जेणेकरून आपला विकास हा परिपूर्ण नगर शहराचा विकास होईल. धन्यवाद. म्हणूनच आज म्हणावंसं वाटतंय, विश्वास जुना संग्राम भैया.
आज वॉर्ड क्रमांक 1 मध्ये संग्राम भैया जगतापांच्या आज प्रचाराचा सांगतासाठी आम्ही आमच्या मानवता सेवा फाउंडेशनतर्फे त्यांचा सन्मान ठेवलेला आहे, त्यांचा सत्कार करणार आहेत. आणि संग्राम भैयांनी जे नगरच्या विकासाचं जे विजन ठेवलेलं आहे त्यामुळं नगर हे येणाऱ्या काही येत्या पंचवार्षिकमध्ये हे मेट्रो सिटी नक्की होणार आहे. त्यांनी नगरचे रस्ते आज तुम्ही बघताय, आधी नगरला सगळे खड्डे खड्डेच खड्डे होते, पण आज नगरला सगळीकडे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते झालेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी महिला वर्गांसाठी जी लाडकी बहीण योजनेसाठी जे त्यांनी त्यांच्या कार्यालयाच्या ठिकाणी त्यांनी सर्व महिलांचे फॉर्म भरून आज सगळ्या महिला इतक्या खुश आहेत, इतक्या आनंदी आहे का त्यांच्या संसाराला त्यांना दोन पैशाचा हातभार लागलेला आहे. कारण आहे ना, प्रत्येक महिलेकडे पैसे नसतात, पण आज संग्राम भैयांच्यामुळं आज ते खरे यांनी महिलांच्या पाठीमागे त्यांचे भाऊ म्हणून उभे राहिलेले आहेत. त्यामुळे सर्व नगरच्या महिलांचा त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद राहणार आहे आणि संग्राम भैयाच 23 तारखेला संग्राम भैयांचाच गुलाल राहणार आहे, हा आम्ही इथं विश्वास व्यक्त करतो. आमचा हा विश्वास आहे की संग्राम भैयाच आमदार होतील आणि संग्राम भैयाच जर आमदार झाले तरच नगरचा विकास होणार आहे, नाहीतर नगरचा विकास होऊ शकत नाही. संग्राम भैया हे एकच असं नगरमध्ये एक अशी व्यक्ती आहे जी नगरचा विकास करू शकते आणि ते कोणाला सांगण्याची गरज नाहीये, ते सर्वांना दिसत आहे. कारण प्रत्यक्षात जे दिसतं आहे तेच आहे. आपल्याला विकासाला मत द्यायचं आहे, कोणी काहीही म्हणो आणि काहीही बोलो, पण विकास आपल्याला जो दिसतो आहे, आपल्याला विकासालाच मत द्यायचं आहे. आणि मी नगरकरांना सर्वांना हे आव्हान करते आहे आज की तुम्ही तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी भैयांना मतदान करा, संग्राम भैया जगतापांनाच आमदार म्हणून घोषित करा. कारण तुम्हाला जर तुमच्या येणाऱ्या पिढींचं जर भविष्य उज्ज्वल पाहायचं असेल तर आपल्या नगरला संग्राम भैया जगतापच आमदार पाहिजे. जर दुसरं कोणी आलं तर नगरचा विकास होऊ शकत नाही, हे मी इथे ठामपणे व्यक्त करते आणि धन्यवाद.
नगरची आन बान शान म्हणजे संग्राम भैया जगताप. नगरची आन बान शान म्हणजे संग्राम भैया जगताप. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत हाकेला धावून जाणारे म्हणजे संग्राम भैया जगताप. नगरच्या गुंडगिरीला, दहशतीला सडेतोड मुकाबला करणारे म्हणजे संग्राम भैया जगताप आणि नगर शहराचा विकास करणारे देखील संग्राम भैया जगताप. नगरच्या विकासाला जर संग्राम भैयांनी एवढा हातभार लावलेला आहे तर दुसऱ्यांना मतदान करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून संग्राम भैया जगताप यांना भरघोस मतांनी सगळ्यांनी विजयी करावं आणि घड्याळाला मतदान करावं. कारण घड्याळ जर चालू राहिलं तरच चांगली वेळ येऊ शकते, घड्याळ जर बंद पडलं तर चांगली वेळ येणारच नाही. त्यामुळे संग्राम भैयांना खूप मतदान करा आणि संग्राम भैयांना यशस्वी करा. नगरचा जर विकास करायचा असेल आणि नगरच्या विकासाला जर हातभार लावायचा असेल आणि हे जे कार्य चाललेलं आहे असंच पुढे ठेवायचं असेल तर संग्राम भैयांना मतदान करा. आज उड्डाण पूल असतील, रस्ते असतील, नाले असतील आणि वॉर्ड वॉर्डचे रोड असतील, त्या सगळ्यांना जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर एकमेव व्यक्तिमत्व आपल्या नगर शहरामध्ये आहे आणि ते म्हणजे संग्राम भैया. आणि आपलं मतदान अमूल्य आहे आणि हे अनमोल मतदान फक्त आणि फक्त विकासाला द्या आणि विकासाचं काम करणाऱ्या व्यक्तीला द्या, म्हणजे संग्राम भैया जगताप आहे आणि त्यांना तुम्ही भरघोस मतांनी विजयी करा, एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहे.
आज नगरमध्ये खोट्या अफवा पसरल्या जातात की भैया ताबेदारी करतायत, जागांवरती कब्जा करतायत, अशा इतर अनेक अफवा पसरतायत. तर ह्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. प्रत्यक्ष जेव्हा तुम्ही संग्राम भैयांना भेटता, संग्राम भैयांना काम सांगता, त्या माध्यमातून तुमच्या लक्षात येतच की या सगळ्या अफवा खोट्या आहेत आणि गुंडगिरी वगैरे जी चाललेली आहे ही सगळी खोटी आहे. संग्राम भैया या कुठल्याही गोष्टीमध्ये नसतात आणि म्हणूनच तुम्हाला सांगते की संग्राम भैया पुन्हा पुन्हा यावेत. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
विश्वास जुना, विश्वास जुना.